माननीय जगदीश पिल्ले यांचा सत्तावीस तारखेला पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करतात, त्याबद्दल मनपूर्वक आनंद वाटला. मुलांनी अतिउत्साहात, रवी पिल्ले अर्थात इकडे नेहमी येतो जातो, चार मुलं एक मुलगी असा खेळीमेळीत जगणारा जगणारं कुटुंब आणि त्यात मुलांनी निर्णय घेऊन एक पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. मी मनपूर्वक मन शुभेच्छा देतो आणि त्यांना जे काही आयुष्य मिळेल ते असंच हसत खेळत आपल्या कौटुंबिक वातावरणामध्ये पार पडावं ही शुभेच्छा. पुनश्च एकदा जगदीश पिल्ले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नमस्कार. आज आपले माजी सैनिक पिल्ले साहेबांचा वाढदिवस आहे पंच्याहत्तरावा. त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप समय शुभेच्छा. त्यांनी देशाची सेवा केली आहे, अशीच पुढे त्यांच्यातून सेवा घडो आणि शंभरी पार करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार पिले साहेब, तुम्हाला पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो एक हजार.
हॅलो डॅडी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा डॅडी. मी जरी बँगलोरमध्ये आहे तरी पण माझं मन तिथेच आहे, तुमच्यासोबतच आहे. तुम्ही दिलेलंच आत्मविश्वास, तुम्ही दिलेलं कॉन्फिडन्सच आज माझ्यासोबत आहे आणि मला तुमचं खूप गर्व आहे डॅडी. तुम्ही एक वडील म्हणून, तुम्ही एक व्यक्तिमत्व म्हणून खूप ग्रेट आहात. किती जन्म आला तरी तुमच्याच जन्मी, तुमच्याच पोटी जन्म घ्यावा हीच त्या देवाकडे प्रार्थना करते. And be always my strongest daddy, my first hero. Vamshika, say happy birthday Tata. Tata, we love you. Happy birthday daddy.